नमस्कार, स्वागत आहे तुमचं RMG's किचनमध्ये. या वर्षीचा शेवट होतो येत्या रविवारी म्हणजे 31 Dec. आपण आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत दरवर्षी 31 Dec साजरा करतोच, परंतु या वर्षीचा आनंद म्हणजे त्या दिवशी सुट्टी आहे, कोणालाही वेगळा वेळ काढण्याची गरज नाही आहे. तर तो 31 Dec तुम्ही साजरा करा मस्त अशा चिकन थाळीसोबत. मी तुमच्यासोबत चिकन थाळीची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. हे आहे अर्धा किलो चिकन. आपल्याला हे चिकन थोडा वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी मी याला 1 चमचा हळद लावून घेतलेली आहे आणि 1 चमचा हळद लावून घेतली की लगेच मी याच्यावरती मीठ टाकून घेतलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा. व्यवस्थित हळद आणि मीठ लावून चिकनला जेवढा वेळ तुमच्याकडे आहे तेवढा वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवा. जवळजवळ अर्धा तास मी येथे हे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये मी 4 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की लगेच याच्यामध्ये मी 2 छोट्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत मंद गॅस, मीडियम गॅसवरती. अशा पद्धतीनं कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, थोडासा वेळ लागतो. त्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. आपण येथे बनवत आहोत चिकनचा रस्सा. अद्रक आणि लसूणची पेस्ट कांद्यामध्ये चांगली मिक्स करून झाली की लगेच मी वरतून घातलेलं आहे चिकन. याला हळद आणि मीठ आपण लावून ठेवलेलं आहे, त्यामुळं मी हळद आणि मीठ टाकलेलं नाही आहे. आणि आता या चिकनला आपल्याला जोपर्यंत तुम्हाला शक्य आहे तोपर्यंत अंगच्या पाण्यामध्ये शिजवून घ्या. झाकण ठेवलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. खूप पाणी सुटतं चिकनला, लगे लगे पाणी टाकण्याची गरज नाही. हलवत राहा. आता या स्टेजला मी याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. जवळजवळ अर्धा लिटर मी गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पाणी गरमच घाला, थंड पाणी घालू नका, कारण की ऑलरेडी आपलं चिकन शिजायला सुरू झालेली असते अंगच्या पाण्यामध्येच आणि थंड पाणी घातलं तर चिकन शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून गरमच पाणी घाला. आणि गरम पाणी घालून आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून चेक करत राहा.
हे अळणी पाणी चिकनचं खूप छान लागतं. आता आपल्याला तयारी करायची आहे मसाल्याची, चिकनसाठी आपण वापरणाऱ्या मसाल्याची. त्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. 2 छोट्या साईजचे कांदे, 2 चमचे धणे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. धणे आणि उरलेले खडे मसाले, त्याच्यामध्ये मी 3 ते 4 इलायची, 7 ते 8 मी काळी मिरी, 1 स्टार फूल, 2 मोठ्या इलायची आणि 1 ते 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. पॅन व्यवस्थित गरम करून घेऊनच आपल्याला हे मसाले ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आधी अशा पद्धतीनं. आता हे थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्यानंतर मी येथे खोबरं घालून घेतलेलं आहे. आता हे खोबरं मी चांगलं भाजून घेणार आहे. खोबरं करपतं खूप लवकर, यासाठी खोबरं शक्यतो तरी मंद गॅसवरतीच भाजा. थोडासा वेळ लागतो परंतु करपत नाही, चव खूप छान उतरते तुम्ही अशा पद्धतीनं भाजलत तर. आणि खोबरं भाजून झालं की मी येथे हे 2 उभे कट केलेले कांदे आहेत. एक कांदे आता बिना तेलाचे मी कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे अशा पद्धतीनं. लालसर कलर येऊ द्या. हा आपल्याला मसाला एकत्र वाटायचा आहे, त्यासाठी थंड होऊ द्या हा मसाला व्यवस्थित. आपला कांदा भाजून झालेला आहे, तोही मी थंड करायला ठेवलेला आहे. त्यानंतर मी जे सुकं चिकन करणार आहे त्यासाठी मी कांदा तळून घेणार आहे. त्यासाठी मी येथे 2 मीडियम साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि थोडंसं तेल टाकून हे कांदे मी येथे तळायला ठेवलेले आहेत. तर हे कांदे तळायला वेळ लागतो, हळूहळू मीडियम गॅसवरती हलवत हलवत राहून तुम्हाला हे कांदे तळू द्यायचे आहेत. तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ड्राय रोस्ट केलेले मसाले, कांदा आणि खोबरं, त्यामध्येच मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे वाटण्यासाठी आणि त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं इकडं चिकन शिजलेलं आहे. मी चिकन तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं चिकन अतिशय व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं. या स्टेजला आता मी जो आपण मसाला भाजून घेतलेला होता, खोबरं, कांदा आणि खडे मसाले, त्याचं वाटण आता याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आपल्या अळणी चिकनमध्ये किंवा मिठाच्या चिकनमध्ये. तर मी येथे 3 मोठे चमचे भरून हा मसाला घातलेला आहे. सेपरेट फोडणी देण्याची गरज पडत नाही. तुम्ही या मिठाच्या चिकनमध्येच हा मसाला मिक्स करू शकता. आणि 1 चमचा मी हे वाटण आपल्या सुक्या चिकनसाठी ठेवून दिलेलं आहे. तर त्यामध्ये वरून नंतर मी घातलेलं आहे लाल तिखट. आपापल्या आवडीप्रमाणे घाला, कोणाला कमी आवडतं तिखट, कोणाला जास्त आवडतं त्याप्रमाणे घाला. आणि पाहू शकताय तुम्ही किती छान कलर येतोय ते. आणि आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही अशीच थिकनेसची ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अशीच ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणीही घालू शकता. तोपर्यंत इकडे आपला कांदा तळून झालेला आहे सुक्या चिकनचा. मी इकडे थोडीशी पाणी घालून आपली ग्रेव्ही पातळ करून घेतलेली आहे चिकनची. आपापल्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता आणि या प्रमाणामध्ये तुम्ही बनवू शकता. हे चिकन तयार झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे कशा पद्धतीनं थिकनेस आलेला आहे आपल्या चिकनचा. त्यानंतर वरतून चेक करून मीठ घाला, कारण की आपण मॅरिनेट करताना चिकनला मीठ लावलेलं होतं. थोडंसं कमी असल्यामुळं मी थोडंसं मीठ टाकून याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि याला फक्त एक उकळी येऊन द्यायची आहे, कारण की आपलं चिकनही शिजलेलं आहे. तिखट आणि मसाला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपल्याला एक छान उकळी येऊन द्यायची आहे. आणि उकळी आली की वरतून भरपूर सगळी कोथिंबीर आणि तयार झालेला आहे आपला हा चिकनचा रस्सा. त्यानंतर हे आपलं दुसरं अर्धा किलो चिकन आहे, याचं मी सुकं चिकन बनवणार आहे. त्यासाठी कांदा तळून जे उरलेलं तेल होतं ते तेल मी सर्वात आधी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. जवळजवळ ते एक पळी तेल आपलं शिल्लक राहिलेलं होतं. आणि त्यानंतर मी अजून एक पळी तेल याच्यामध्ये घातलेलं आहे सुकं चिकन बनवण्यासाठी. तर तेल चांगलं गरम झालं की मी याच्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेले आहेत. तमालपत्र, जिरे, लवंग, काळी मिरी, तुमच्याकडे जे मसाले आहेत ते मसाले घालून घ्या, कारण की तेलामध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आणि एक छोट्या साईजचा कांदा मी येथे घालून घेतलेला आहे. कांद्याचा कलर चांगला चेंज झाला की मी लगेच याच्यामध्ये आहे तसं चिकन घालून घेतलेलं आहे. चिकनला मी हळद मीठ लावलेलं नाही आहे, कारण की आपण जे खडे मसाले याच्यामध्ये घातलेले आहेत या मसाल्यांचा फ्लेवर चिकनमध्ये खूप छान उतरतो. अशा पद्धतीनं जर तुम्ही चिकन तेलामध्येच थोडंसं वाफवून घेतलं तर मी छोटीशी वाफ काढून घेतलेली आहे चिकनला. तुम्ही पाहू शकताय खूप छान पाणीही सुटले. चिकनचं अंगचं पाणी असतं ते पाणी भरपूर सुटलेलं आहे आपल्या चिकनला आणि मसाल्यांचा फ्लेवरही त्याच्यामध्ये खूप छान उतरतो. त्याच्यानंतर मी घालून घेतलेली आहे हळद आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट. हळद, अद्रक आणि लसूणची पेस्ट मी येथे घालून घेतलेली आहे. तर येथे मी मीठही घातलेलं आहे, परंतु त्याची क्लिप चुकून डिलीट झालेली आहे माझ्याकडून. तर या स्टेजला तुम्ही मीठही घालून घ्या.
आणि आता चिकनला चांगली वाफ येऊ द्या. तुम्हाला या वेळेला 7 ते 8 मिनिटांची चांगली वाफ काढून घ्यायची आहे. मी चांगली वाफ काढून घेतलेली आहे. आपलं पाणीही थोडंसं आटलेलं आहे या स्टेजला आणि चांगलं हलवून घेतलेलं आहे. अजून मी थोडीशी वाफ काढून घेऊन चांगलं हलवून घेतलेलं आहे चिकन. आता याच्यामध्ये आपले उरलेले हे मसाले मी घालून घेणार आहे. तर त्यामध्ये आहे लाल तिखट, आपापल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घाला. आणि आपण पातळ चिकनची भाजी करताना जो उरलेला 1 चमचाभर मसाला होता तो मसाला मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये सर्व आहे, कांदा, खोबरं, आपले खडे मसाले, लसूण सर्व मी घालून घेतलेलं आहे. त्यामुळं हा 1 चमचा तुम्ही या चिकनमध्ये घाला, खूप छान चव येते आणि खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. तर आपल्याला आता याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच आपण तळलेला कांदा आणि 1.5 चमचा दही वाटून घ्यायचं आहे, कारण की हे वाटण आपल्याला या सुक्या चिकनला घालायचं आहे. तर आपलं चिकन इथं चांगलं वाफवून घेतलेलं आहे मी, तो मसाला घालूनही 3 ते 4 मिनिट चांगलं वाफवून झाल्याच्या नंतर आपलं मी तळलेला कांदा आणि दह्याचं वाटण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. दही टाकल्यानंतर खूप छान चव येते या सुक्या चिकनला, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. चव खूप वाढते आणि खूप वेगळीही लागते, खूप छान लागतो हा सुका चिकन, एकदा नक्की ट्राय करा. तर त्यानंतर मी सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडंसं पाणी, खाली चिकन चिकटून नये किंवा करपू नये आपला मसाला पूर्ण, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी त्याच भांड्यामध्ये घालून चिकन किती शिजलेलं आहे हे चेक केलेलं आहे. आणि उरलेलं चिकन आपलं थोडंसं अजून शिजवायचं आहे, त्यामुळं मी याला झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेतलेली आहे. आणि या स्टेजला आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, मी हाडाचा पीस तुम्हाला काढून दाखवलेला आहे एक. अशा पद्धतीनं आपलं सुकं चिकनही तयार झालेलं आहे. आणि हे चिकन तुम्हाला खायचं आहे बाजरीच्या भाकरीसोबत, खूप मस्त लागतं. ही तयार झालेली आहे आपली चिकनची थाळी. चिकन रस्सा, सुकं चिकन, बाजरीची भाकरी, भात आणि सॅलड. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. Thank you.